नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णांच्या विद्यार्थ्यांबद्दल आपण जाणून घेत आहोत. महात्मा गांधींच्या हस्ते एका वसतिगृहाचं उद्घाटन होत असताना संस्कृतमध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळवलेल्या एल बी भिंगारदिवे नावाच्या विद्यार्थ्याचा सत्कार महात्मा गांधींच्या हस्ते करण्यात आला. महात्मा गांधींनी आपल्या गळ्यातील हार काढून त्या विद्यार्थ्याच्या गळ्यात घातला. परंपरावादी पिढ्यानपिढ्या चालत आलेली मक्तेदारी संपल्याचं प्रतीक म्हणजे तो हार होता. या एल बी भिंगारदिवे या विद्यार्थ्यांनी आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मुंबईच्या विधिमंडळाचे सदस्य म्हणून काम पाहिलेलं आहे. त्याच वसतिगृहाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात इस्लामपूरच्या ज्ञानदेव घोलप या विद्यार्थ्याने स्वागताचं भाषण वाचलेलं होतं. खरं तर ज्ञानदेव घोलप हे अण्णांचे समवयस्क असणारे मित्र, पण ते स्वतःला अण्णांचे पहिले विद्यार्थी समजत असत. या ज्ञानदेव घोलप यांनी आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मूकनायक या साप्ताहिकाचे संपादक म्हणून काही काळ काम केलेलं आहे. ते विधानसभेचे आमदार होते आणि हरिजन समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणाचा अधिकार मिळालाच पाहिजे यासाठी विधिमंडळात त्यांनी ठराव मांडलेला होता. विद्यार्थ्यांच्या वसतिगृहासाठी, शाळांसाठी आणि निवासी शाळेच्या माध्यमातून त्यांचं शिक्षण झालं पाहिजे यासाठी ज्ञानदेव घोलप आग्रही असलेले दिसून येतात. अशा रीतीने अण्णांचे हे दोन विद्यार्थी विधानमंडळापर्यंत, विधिमंडळापर्यंत पोहोचलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबरीनं अण्णांच्या छत्रछायेखाली शिकलेले रयत शिक्षण संस्थेचे अनेक विद्यार्थी ज्यांनी पुन्हा रयत शिक्षण संस्थेमध्येच काम करणं पसंत केलं, त्यांची माहिती आपण घेणार आहोत आपल्या उद्याच्या भागामध्ये. त्यामुळे ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.